नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव जयवंत डोमन पाटील, राहणार तारखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्याकडे 10 एकर क्षेत्र आहे. त्याच्यातून मी 3 एकर मकाची लागवड करतो. तर 4-5 वर्षापासून मी मकाची लागवड करतो आहे, पण मला 2-3 वर्ष खूप पहिल्यांदा सुरुवातीला त्रास झाला. तर अमेरिकन लष्करी अळी आली, तिने खूप त्रस्त केलं होतं शेतकऱ्यांना. तर आम्हाला म्हणजे असं वाटत होतं की आता मका लागवड करायचीच नाही बा. तर सर्व बहुतेक शेतकरी म्हणजे खूप त्रस्त झाले होते. तर मग त्याच्यानंतर बाजारात डेलिगेट नावाचं हे औषध बाजारात विक्रीला आलं. ते आम्ही ते एका एकरला 100 ml वापरली केली पहिल्या फवारणीला, दुसऱ्या या फवारणीला बी 100 mlच घेतलं, ते बी एक एकरला फवारणी केली. पण आम्हाला ते डेलिगेटने इतकं हिंमती आणून टाकली की आज आपलं उत्पन्न 100% येतं आहे बा. या हिमतीने आम्ही डेलिगेटवर खूप खुश झालो की बाजारात असं औषध आपल्याला भेटतं आहे बा. आणि त्याच्यापासून आम्हाला जो गुरांना जो चारा खराब होत होता, आम्हाला जनावरं खात नव्हते, तर त्या डेलिगेटपासून तो चारा आम्हाला 100% यूज होतो आहे. तर तो काही अपायकारक नाही बा आणि मानवीलासुद्धा काही अपाय नाही त्याच्यापासून. आणि त्या डेलिगेटपासून एका एकरला आपलं 1 ते 1.5 क्विंटल कसंही उत्पन्न वाढू शकतं. आणि मी शेतकऱ्यांना एवढे याच्याने सांगू शकतो की तुम्हीसुद्धा डेलिगेट 2 वेळा फवारणी करा आणि आपलं उत्पन्न वाढवा, असं मी त्यांना एका याची माझ्या याच्यामध्ये सांगतो आहे. आणि मग डेलिगेट दोनदार, पीक जोमदार. जय जवान, जय किसान.